तिकडे सोलापूर जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका बसलाय, त्यामुळे सीना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर सोलापूर तालुक्यातल्या तिऱ्हे परिसरातल्या मल्लाव वस्तीत अडकून पडलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न करण्यात आले. जिल्ह्यातल्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून टप्प्याटप्प्यानं जवळपास दोन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडून. सौरभ, काय परिस्थिती आहे सध्या तिथे?
सध्याची जी परिस्थिती पाहताय तर हा जो आहे तो सोलापूर कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरचा तिरे गावातला जो आहे तो सर्व्हिस रोडवरचा पूल आहे आणि हा पूल पाण्याखाली जातानाचे चित्र हे दिसतंय आणि या ठिकाणची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. साधारणतः पाच ते सहा गावांना जोडणारा जो आहे तो हा पूल आहे, त्यामुळे पाच ते सहा गावांची जी वाहतूक आहे ती सध्या विस्कळीत झालेली आहे. आणि सीना नदीचं हे रौद्र रूप जे आहे ते मागील काही दिवसापासून दिसून येत आहे, कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे सीना नदीला जे आहे चांदणी नदी असेल अशा नद्यांचा जो प्रवाह आहे तो सीना नदीत येऊन मिसळतो आणि सीना नदीला जे आहे ते पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर हा पूल जो आहे तो हळूहळू कशा पद्धतीनं या पुलावरतून पाणी जातानाचं चित्र या ठिकाणी दिसून येतंय. हा पूल जो आहे तो पूर्णपणे जो आहे तो म्हणजे विस्कळीत काहीच वेळात होऊन जाईल, कारण पाण्याचा प्रवाह जो आहे तो हळूहळू वाढत आहे आणि सीना नदीनं जे रौद्र रूप धारण केलेलं आहे की या रौद्र रूपामध्ये सीना नदीनं साधारणतः स्मशानभूमी असेल, जर दृश्यांच्या मार्फत समोरची स्मशानभूमी जर पाहत असाल तर ती देखील पाण्याखाली गेलेली आहे. हजारो हेक्टर जी शेती आहे ती शेती देखील या नदीच्या पुराच्या पाण्यात जी आहे ती गेलेली आहे. पिकांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे आणि या नदीचा पूर पाहण्यासाठी देखील जे आहे ते तिरे गावातील नागरिकांनी देखील गर्दी केलेली आहे. साधारणतः भूतो न भविष्य अशा पद्धतीचा जो पूर आहे तो सीना नदी काठी आलेला, कारण साधारणतः दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान पूर आल्यानंतर या नदीला अशी पूरजन्य परिस्थिती आज निर्माण झाली आहे. मागील काही दिवसात याच नदीला पाणी सोडण्यात यावं यासाठी शेतकऱ्यांनी जे आहे ते आंदोलन देखील केलेलं होतं आणि आज सीना नदीची जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयावह आणि विदारकाचं म्हणावं लागेल, कारण आसपासच्या अनेक गावातील नागरिकांचं या नदीच्या पुराच्या पाण्यामुळे जे आहे ते स्थलांतरित स्थलांतर करावं लागलंय.
निश्चितच सौरभ, अतिशय भीषण अशी परिस्थिती या पावसामुळे निर्माण झाल्याचं चित्र आपण पाहू शकतो.
सोलापूर जिल्ह्यातील ज्या नदीकाठच्या ज्या शाळा
धन्यवाद सौरभ या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.